आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्सविषयी. सगळ्यात आधी आपण बोलूया हे ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स remove का करायचे असतात, ते ठेवले तरी चालू शकतात ना. लोक असा पण विचार करत असतील की काय छोटा तर प्रॉब्लेम आहे, त्याला काय remove करायचं. जर तुम्ही असं करत असाल किंवा असं करायचा विचार करत असाल तर असं अजिबात करू नका, कारण ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स remove करणं खूप महत्त्वाचं आहे. कधी तुम्ही विचार करा, तुमची स्किन खूप सुंदर आहे, फ्लॉलेस आहे, खूप गोरीपान आहे आणि तुमच्या नोजवरती, चिनवरती, फोरहेडवरती जर ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड असतील तर दिसायला ते खूप खराब दिसतात. ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड जर आपण वेळच्या वेळी remove नाही केले तर पुढे जाऊन याच ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्सचे पिंपल्स बनतात, त्यामध्ये पस होतो, शिवाय आपल्या स्किनवरती खूप जास्त डाग या ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्समुळे पडतात. हे ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स म्हणजे नेमकं काय? आपण आपल्या स्किनवरती छोटे छोटे पोर्स असतात. पोर्स म्हणजे काय? छोटे छोटे रोमछिद्र असतात, त्यामधून केस बाहेर येत असतात. त्या छिद्रामध्ये, त्या पोर्समध्ये जेव्हा ऑइल जमा होतं, डर्ट जमा होतं आणि त्यावरती स्किनचा लेअर येतो. आता काय झालं, आता ऑइल आणि डर्ट हे स्किनच्या आतमध्ये जमा झालं, त्याला आपण काय म्हणतो? त्याला आपण व्हाईट हेड्स म्हणतो. जेव्हा याच ऑइलवरती आणि डर्टवरती स्किनची लेअर जमा होत नाही तेव्हा हे ऑइल आणि डर्ट ऑक्सिजनच्या कॉन्टॅक्टमध्ये येत आणि तिथलं ऑइल जे आहे, तिथलं जे डर्ट आहे ते काळं पडायला लागतं, तेव्हा आपण त्याला ब्लॅक हेड्स असं म्हणतो. आता ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स म्हणजे काय हे तुम्हाला नक्कीच क्लिअर झालं असेल. तर आता हे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स कशामुळे येतात, त्याची कारणं कोणती हे आपण बघूया. तर पहिलं कारण म्हणजे जर तुमची स्किन खूप जास्त ऑइली असेल आणि तुमची स्किन खूप लवकर लवकर ऑइल सिक्रेट करत असेल तर त्यामुळे तुमची स्किन ही ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सला प्रोन होते, म्हणजे तुमच्या स्किनवरती ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम खूप जास्त प्रमाणात होतो. आता दुसरं कारण म्हणजे जर तुम्ही व्यायाम करत असाल आणि घाम आल्यानंतर जर तुम्ही आंघोळ केली नाही किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला घाम आलेला आहे तो एरिया जर तुम्ही व्यवस्थित क्लीन केला नाही तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम व्हायला लागतो. म्हणजे तुम्ही खूप जास्त प्रमाणात जर केसांना ऑइलिंग करत असाल तर त्यामुळे सुद्धा ऑइल हे मेल्ट होतं आणि ते आपल्या पाठीवरती आणि चेहऱ्यावरती येतं आणि त्यामुळे आपल्याला ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम व्हायला लागतो. आपल्या चेहऱ्याबरोबरच आपल्या पाठीवरती, दंडावरती सुद्धा आपल्याला ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम व्हायला लागतो. चौथं कारण म्हणजे जर तुमच्या शरीरामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिडची जर कमतरता असेल तर त्यामुळे तुमच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ होतो आणि हाच डॅन्ड्रफ तुमच्या चेहऱ्यावरती, पाठीवरती आणि दंडावरती पडतो, चेस्टवरती पडतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला छोटे छोटे पिंपल्स येतात, म्हणजे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम तुम्हाला होतो. जर तुम्ही खूप जास्त मेकअप करत असाल तर आता मेकअप म्हटलं की रंग आलाच आणि तो रंग जर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती सतत अप्लाय करत असाल आणि तो रात्रीच्या वेळी तुम्ही छान क्लीन करून जर झोपत नसाल, छान असा तुमचा मेकअप जर remove करत नसाल तर तो मेकअप तुमच्या छिद्रांमध्ये, तुमच्या पोर्समध्ये तसाच अडकून राहतो आणि त्यामुळे तुम्हाला ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम खूप जास्त होतो. आता ही झाली ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स येण्याची कारणं. हे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स remove करण्यासाठी मी तुम्हाला 5 स्टेपची प्रोसेस सांगणार आहे. घरच्या घरी तुम्ही अगदी आरामात हे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स remove करू शकता. त्यातली स्टेप नंबर 1, या स्टेपमध्ये तुम्ही छान असं तुमचा चेहरा क्लीन करायचा आहे. त्यासाठी तुम्ही माइल्ड क्लिन्झर यूज करायचा आहे आणि जर तुम्हाला ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम खूप जास्त असेल तर तुम्ही लक्षात ठेवा की ज्यामध्ये सॅलिसिलिक ॲसिड असतं अशा प्रकारचं फेसवॉश क्लिअर क्लिन्झर तुम्हाला यूज करायचा आहे. आता मी येथे माझं चेहरा क्लीन करण्यासाठी सिटाफिलचं क्लिन्झर वापरणार आहे. तुम्ही तुम्हाला जे आवडेल, ज्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहात ते क्लिन्झर तुम्ही वापरू शकता. फक्त एवढंच लक्षात ठेवा की तुम्ही जे फेसवॉश किंवा क्लिन्झर वापरणार आहात ते ऑइल फ्री असलं पाहिजे.
फ्रेग्रन्स फ्री असलं पाहिजे, डर्मॅटॉलॉजिकली टेस्टेड असलं पाहिजे. असं जे फेसवॉश आहे तेच तुम्ही यूज करायचं आहे. त्यामुळे तुमच्या ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम remove होण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. आता फेसवॉश करताना सुद्धा नेहमी लक्षात ठेवा, खूप घाईघाईमध्ये फेसवॉश केला आणि गेला असं अजिबात करायचं नाही. जेव्हा पण तुम्ही फेसवॉश कराल तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरचे जे जे कॉर्नर आहेत ते छान क्लीन करायचं आहे. जसं की आपल्या नोजचा जो हा पार्ट आहे किंवा चिन एरिया आहे किंवा फोरहेड किंवा या बाजूचा जो एरिया आहे, कानामागचा एरिया आहे, छान तुम्हाला फेसवॉशने क्लिन्झरने क्लीन करायचा आहे. 5 डेली तुम्ही अशाच पद्धतीने तुमचा फेस क्लीन करायचा आहे, तरच तुमच्या चेहऱ्यावरती ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम होणार नाही. आता न्यूट्रोजेनाचं सुद्धा सॅलिसिलिक ॲसिडवालं ऑइल फ्री क्लिन्झर नक्कीच यूज करू शकता. छान असा माझा चेहरा क्लीन करून घेतलेला आहे.
पुढची जी स्टेप आहे ती आहे स्क्रबिंग. आता मी स्क्रबिंगसाठी ते प्लमचं स्क्रब यूज केलेलं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं माइल्ड स्क्रब यासाठी यूज करायचं आहे, अजिबात हार्श स्क्रब यासाठी तुम्ही वापरायचं नाही. छान असं हलक्या हाताने संपूर्ण चेहऱ्याला छान स्क्रब करून घ्यायचं आहे. चिनवरती, जॉ लाईनवरती, ज्या ठिकाणी तुम्हाला ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी छान स्क्रब करून घ्यायचा आहे. संपूर्ण चेहऱ्याला छान स्क्रब करून झालेला आहे.
स्टेप नंबर 2, या स्टेपमध्ये आपण चेहऱ्याला छान स्टीम देणार आहोत. स्टीममुळे आपले जे ओपन पोर्स असतात ज्यामध्ये ऑइल आणि डर्ट जमा झालेले आहे ते ओपन अप होतात आणि इझिली आपण ते remove करू शकतो. आता तुम्हाला माहीतच असेल की हीट कॉजेस एक्सपान्शन, म्हणजे जेव्हा आपण चेहऱ्याला हीट देतो तेव्हा आपल्या चेहऱ्यावरचे पोर्स असतात ते ओपन होण्यासाठी मदत होते. स्टीम देण्यासाठी मी येथे स्टीमर यूज करत आहे. तुमच्याकडे जर स्टीमर अवेलेबल नसेल तर तुम्ही साधा असा कॉटनचा टॉवेल असेल तो गरम पाण्यामध्ये डीप करून जेथे जेथे तुम्हाला व्हाईट हेड्स आणि ब्लॅक हेड्सचा प्रॉब्लेम आहे ते ते छान असं शेक द्या. यामुळे काय होईल, तुमच्या चेहऱ्यावरचे पोर्स ओपन होण्यासाठी मदत होईल. तर मी येथे स्टीमरचा यूज करत आहे. स्टीम घेताना सुद्धा नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या स्किनला चटके बसतील किंवा तुमची स्किन लाल होईल एवढी स्टीम अजिबात घ्यायची नाही. आणि स्टीम घेताना तुमचे डोळे हे बंद पाहिजेत, कारण हीट हे आपल्या डोळ्यासाठी अजिबात चांगली नसते. त्यामुळे स्टीम घेताना तुमच्या स्किनला जेवढी सहन होते तेवढीच तुम्ही स्टीम घ्यायची आहे. आता 5 ते 10 मिनटं स्टीम घेऊन झाल्यानंतर साहजिकच आपले पोर्स हे ओपन होतात आणि त्यामध्ये जे डर्ट आहे आणि जे ऑइल जमा झालेलं आहे, जी घाण आहे तीसुद्धा लूजन अप होते. स्टेप नंबर 3, या स्टेपमध्ये आपण पोर एक्स्ट्रॅक्ट करणार आहोत. त्यासाठी एक्स्ट्रॅक्टिंग टूलचा वापर आपण करणार आहोत. आता हे जे तुम्ही टूल बघताय हे मार्केटमध्ये तुम्हाला 15 ते 20 रुपयामध्ये आरामात मिळून जाईल. त्याशिवाय ऑनलाईनसुद्धा तुम्हाला इझिली हे कुठेही अवेलेबल आहे. टूलचा वापर करून आपण आपले पोर्स क्लीन करणार आहोत. आता स्टीम घेऊन झाल्यानंतर अगदी हलक्या हाताने या टूलच्या सहाय्याने आपल्या चेहऱ्यावरचे जेथे जेथे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स आहेत ते अगदी हलक्या हाताने remove करायचे आहेत. लक्षात ठेवा, तुम्हाला अजिबात प्रेशर द्यायचं नाही. अगदी हलक्या हाताने तुम्हाला पोर्स क्लीन करायचे आहेत. स्टीम दिल्यामुळे तुमचे पोर्स हे ओपन अप झालेले असतात आणि अगदी इझिली त्यातली डर्ट ही बाहेर येते. त्यामुळे तुम्हाला प्रेशर द्यायची अजिबात गरज नाही. जर तुम्ही खूप जास्त प्रेशर देऊन जर ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स remove करण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी तुमच्या त्वचेला व्रणसुद्धा पडू शकतो किंवा जे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स खूप आत रुतून बसलेले आहे तर त्याला जबरदस्ती काढण्याचा प्रयत्न अजिबात करू नका, त्यामुळे तुमच्या त्वचेला नुकसान होऊ शकतं. अगदी हलक्या हाताने तुम्हाला ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स remove करायचे आहेत. माझ्या स्किनमध्ये स्पेशली जो टी झोन एरिया आहे या ठिकाणी मला नोजवरती आणि चीनवरती खूप जास्त ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम होतो. माझ्या गालावरती जास्त ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम मला होत नाही, कारण माझी ड्राय कॉम्बिनेशन स्किन आहे. त्यामुळे नोजवरती किंवा चीनवरचे जे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स आहेत तर ते मी अगदी आरामात अगदी इझिली remove करत आहे. स्टेप नंबर 4, या स्टेपमध्ये आपण चेहऱ्याला छान असा मास्क लावणार आहोत. चेहऱ्याला स्टीम देतात तेव्हा स्टीम ही नेहमी रात्री द्यायची असते आणि जेव्हा स्टीम दिल्यानंतर black heads white heads remove केल्यानंतर तुम्ही चेहऱ्याला छान असा मास्क लावता तेव्हा त्या मास्कचे बेनिफिट ही रात्रभर तुमच्या स्किनमध्ये छान आतपर्यंत मुरले जातात आणि दुसऱ्या दिवशी एक फ्लॉलेस स्किन तुम्हाला मिळते. तर हा मास्क बनवण्यासाठी आपल्याला 2 चमचे बेसन लागणार आहे, 1 चमचा दही लागणार आहे, त्यामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल आपल्याला ॲड करायची आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि छान असं हे मिक्स करून संपूर्ण 15 ते 20 मिनटं चेहऱ्यावरती छान ठेवून देऊन 15 ते 20 मिनिटांनंतर अगदी हलक्या हाताने चेहरा छान वॉश करून घ्यायचा आहे. आता हे सगळं झाल्यानंतर चेहऱ्याला छान मॉइश्चराईज करायचं आहे. खूप सुंदर असं भरपूर मॉइश्चरायझर चेहऱ्याला लावायचं आहे आणि झोपून जायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा तुमची स्किन बघाल खूप सॉफ्ट अशी स्किन तुम्हाला जाणवेल. त्यामुळे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स जेव्हा तुम्ही घरच्या घरीसुद्धा remove करता तेव्हा तुमच्या स्किनमध्ये तुम्हाला खूप जास्त डिफरन्स दिसून येईल. तुम्ही जेव्हा तुमच्या स्किनला हात लावाल तेव्हा एकदम सॉफ्ट आणि एकदम मऊ अशी स्किन तुम्हाला जाणवेल. त्यामुळे पार्लरमध्ये सुद्धा तुम्हाला अजिबात जायची गरज नाही. घरच्या घरी तुम्ही छान असे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स remove करू शकता आणि तुम्ही स्किनसुद्धा अशा प्रकारे घरच्या घरी फ्लॉलेस बनवू शकता. तर ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सवरचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अजून मी कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. पुढच्या वेळी मी त्या विषयावर व्हिडिओ नक्की घेऊन येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.